नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रितेश शिंगणे, कावेरी सीड्स प्रतिनिधी, नाशिक. आज आपण अ, कळस येथे लाईव्ह एक्झिबिशनला लाईव्ह प्लॉट एक्झिबिशनला आलेलो आहे, अ, तालुका अकोले, जिल्हा नगर. तर आता आपण सध्या आहे कावेरी सीड्सच्या घेवड्याच्या अल्मे अल्मेडा या प्लॉटवर. तर आता अ, आपल्या येथे चास या गावातील शेतकरी आहे. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
अशी दगडू शेळके, राहणार चास, मोबाईल नंबर ऐंशी दहा एकोणसत्तर त्रेसष्ट एकाहत्तर.
तुम्ही आता आपल्या कावेरीचं जो अल्मेडा लाव लाव लागवड केली होती, ती क्या कोणत्या महिन्यात केली होती लागवड?
ते आम्ही पावसाळ्याच्या तोंडावरती लागवड केली.
म्हणजे मे जूनची लागवड आहे तुमची.
मे जून, हा मे जून.
तर तुम्हाला एकूण किती तोडे निघाले त्या वेळेला आपल्या व्हरायटीला?
सतरा अठरा तोडे झाले.
सतरा अठरा तोडे. अ, एकूण किती क्षेत्र लागवड केलेली होती तुम्ही?
वीस गुंठे.
म्हणजे वीस गुंठ्यात तुम्हाला सतरा अठरा तोडे तुम्ही काढलेत. आणि एकूण अ, सरासरी उत्पन्न किती निघालं तुम्हाला?
दीड ते पावणे दोन लाख रुपये.
अ, पैशामध्ये म्हणजे याच्या अमाऊंटमध्ये सांगायचं झालं तर दीड दोन लाख रुपये तुम्हाला त्याच्यात उत्पन्न राहिलं. अ, आणि एकूण अ, जे मार्केटमध्ये रेट कसे मिळाले तुम्हाला?
हजार दीड हजार.
हजार दीड हजार.
हजार दीड हजार म्हणजे दहा किलोला.
हो.
चालेल चालेल. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आणि समाधानी आहात व्हरायटीबद्दल?
हो.
चालेल चालेल. आणि आपल्या परिसरातील जे शेतकरी आहेत, अ, घेवडा उत्पादक करणारे, तर तुम्ही त्यांना काय सांगाल, हे वाण लागवडी योग्य आहे की नाही?
हो, योग्य आहे.
बरं बरं. तुम्हाला काय वैशिष्ट्य वाटले या व्हरायटीमध्ये?
व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे व्हरायटी एकसारखी शेवटपर्यंत चालते.
एकसारखी शेवटपर्यंत चालते.
हो.
आणि आता तुम्हाला इथेही प्लॉट बघितला आहे तुम्ही, तर हे आता तुम्ही बघू शकता बुड्यापासून शेंड्यापर्यंत एकसारख्या क्वालिटीचा माल आहे.
हां.
अ, मालधारणाही चांगली आहे, त्याला उत्पन्नही चांगलं आहे. तर इतर शेतकऱ्यांनी हे वाण लागवडीसाठी योग्य आहे ना?
योग्य आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.